भारतातील हे मंदिर सतरा वेळा नष्ट करूनही आजही त्याच वैभव सौंदर्याने नटलेले आपल्याला पाहायला मिळते. ते मंदिर म्हणजे गुजरात राज्यातील प्रभास पाटण वेरावळ येथील सोमनाथ मंदिर. हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी प्राचीन आणि ऐतिहासिक पहिले ज्योतिर्लिंग आहे. सध्याचे मंदिर हे तीन विभागात विभागले गेले आहे. नंबर एक गर्भगृह, नंबर दोन सभा मंडपम, नंबर तीन नृत्य मंडपम. मुख्य शिखर दीडशे फूट उंचीपर्यंत आहे. मंदिराच्या शिखरावर सुमारे दहा टन वजनाचा कलश आणि सत्तावीस फूट उंचीचा ध्वजदंड आहे. पूर्वीचं सोमनाथ मंदिर हे स्वतः चंद्रदेवाने बांधले होते असा ऋग्वेद मध्ये उल्लेख आहे. लोककथेनुसार याच ठिकाणी भगवान कृष्णाने आपला देहत्याग केला होता. या मंदिराला प्रत्येक वेळी वेगवेगळ्या मुस्लिम राजकर्त्यांकडून तोडण्यात आले होते. मात्र सर्वात भयंकर आक्रमण हे महमूद गजनवीने केले होते. इतिहासकारांच्या मते त्या काळी सोमनाथ मंदिराची कीर्ती दूरवर पसरलेली होती. सोमनाथ मंदिराचा उल्लेख अरब प्रवासी अल बिरुनीने त्याच्या प्रवास वर्णनात केला होता. त्याच्या प्रभावाने महमूद गजनवीने आपल्या पाच हजार सैनिकासह इसवी सन एक हजार चोवीस मध्ये सोमनाथ मंदिरावर हल्ला केला आणि त्याची मालमत्ता लुटली आणि मंदिर पूर्णपणे नष्ट केले. त्या काळात सुमारे पन्नास हजार लोक सोमनाथ मंदिराच्या आत पूजा करत होते. गजनवीने सर्व लोकांना ठार मारले आणि लुटलेली मालमत्ता घेऊन पळून गेला. यानंतर गुजरातचा राजा भीम आणि माळव्याचा राजा भोज यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. इसवी सन बाराशे सत्त्याण्णव मध्ये जेव्हा दिल्ली सुलतानाने गुजरात काबीज केले तेव्हा सोमनाथ मंदिर पाचव्यांदा पाडण्यात आले होते. मुघल सम्राट औरंगजेबाने इसवी सन सतराशे दोन मध्ये आदेश दिला की सोमनाथ मंदिरात हिंदूंनी पुन्हा पूजा केली तर ती पूर्णपणे पाडली जाईल. अखेरीस त्यांनी सतराशे सहा मध्ये पुन्हा सोमनाथ मंदिर पाडले. औरंगजेबाने सोमनाथ मंदिर अशा प्रकारे नष्ट केले की काही काळ हे मंदिर एका खंडर स्वरूपात राहिले. पुढे अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. सध्या जे सोमनाथ मंदिर उभे आहे ते भारताचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी बांधले आणि भारताचे राष्ट्रपती शंकर दयाल शर्मा यांनी एक डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी हे मंदिर राष्ट्राला समर्पित केले. सोमनाथ मंदिरासमोरील बाणस्तंभ हे पर्यटकांचे आकर्षण केंद्र आहे. मंदिराच्या दक्षिण बाजूस समुद्राच्या दिशेला बाणस्तंभ नावाचा स्तंभ आहे. खांबाच्या वर एक बाण बांधला आहे जो समुद्राकडे निर्देशित करतो. या बाणस्तंभावरील संस्कृत भाषेतील श्लोकानुसार समुद्राच्या या बिंदूपासून दक्षिण ध्रुवापर्यंत पृथ्वीचा कोणताही भूभाग नाही. सोमनाथ मंदिरापासून दक्षिणेकडे प्रवास करायला सुरुवात केली तर सुमारे दहा हजार किलोमीटर अंतरावर असलेल्या दक्षिण ध्रुवावर पोहोचेपर्यंत तुम्हाला कोणताही पर्वत किंवा जमिनीचा तुकडा सापडणार नाही. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.